न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंबरनाथमध्ये पत्नीने प्रियकराच्या मदतीने तीस लाख रुपयांची सुपारी देऊन पतीची हत्या घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उल्हासनगर गुन्हे शाखेने या प्रकरणाचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली आहे. पत्नीलाही अंबरनाथमधील तिच्या राहत्या फ्लॅटमधून ताब्यात घेण्यात आले. सेहेचाळीस वर्षीय रमेश झा हे अंबरनाथमध्ये पत्नी सुमन झा आणि मुलांसोबत राहत होते. ते एका फार्मा कंपनीत काम करत होते. पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री रमेश झा यांचा मृतदेह अंबरनाथ बदलापूर रोडवरील पेट्रोल पंपजवळ आढळून आला. त्यांची चाकूने हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलीस आणि गुन्हे अन्वेषण पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, गुप्त माहितीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी दिल्लीत पळून जात असल्याची माहिती मिळाली.
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे पंचवीस तारखेला एक तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये रमेश झा हे कंपनीमध्ये कामाला जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांना चाकूने भोसकून खून केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात हे प्रकरण आहे. हे पत्नी ज्यावेळेस दिल्लीमध्ये राहत होती त्यावेळेस तिथील एक व्यक्तीचे त्यांचे संबंध आले होते आणि ह्या संबंधाने दोन वर्षापूर्वी ती पत्नी या ठिकाणी नवऱ्याजवळ येऊन राहत होती. याच वादातून तिचा जो जो प्रियकर होता तो अंबरनाथमध्ये त्याच्या काही साथीदाराबरोबर आला, त्यांना त्या गुन्ह्याची टीप दिली. या कटामध्ये पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही त्यामध्ये अटक करण्यात आलेलं आहे. सध्या यामध्ये दोन आरोपी, मयताची पत्नी आणि एक संघ विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण चार आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.